नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. सरकारी कर्मचाऱ्यांना लागली लॉटरी. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार बावीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपयाची थकबाकी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल लावला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मार्च महिना खूप मोठा असणार आहे. मार्चमध्ये सरकार जानेवारी चोवीस पासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्यात येत्या काही दिवसामध्ये मंजुरी देऊ शकते. तसेच मार्चमध्ये मोठी घोषणा झाल्यानंतर एप्रिल महिन्यात पगारातही रक्कम देण्यात येणार आहे. होळीपूर्वी सरकार महागाई भत्त्यात वाढ करण्यास मान्यता देईल अशी अपेक्षा आहे. असे झाल्यास कर्मचाऱ्यांना तीन महिन्याचे पैसे एक रकमी मिळतील, म्हणजे त्यांना जानेवारी ते मार्च चोवीस पर्यंतची थकबाकी मिळेल. याशिवाय एप्रिलचा डीही त्यात समाविष्ट असणार आहे. पण थकबाकीचे पैसे किती असेल याबाबत संपूर्ण कॅल्क्युलेशन पुढील प्रमाणे घेऊया. तुम्हाला डे थकबाकीचा लाभ कधी मिळणार? केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढणार आहे. मार्चमध्ये त्याला मंजुरी मिळू शकते. एप्रिलमध्ये ते खात्यावर जमा होईल, परंतु त्याची अंमलबजावणी एक जानेवारी चोवीस पासून होणार आहे. त्यामुळे जानेवारी ते मार्चपर्यंत महागाई भत्ता थकबाकी म्हणून दिला जाईल. सर्व केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना तीन महिन्याच्या थकबाकीचाही लाभ मिळेल. नवीन वेतन श्रेणीमध्ये पे बँडनुसार महागाई भत्ता मोजला जाईल. लेवल एक मधील कर्मचारी ग्रेड पे अठराशे रुपये असेल. यामध्ये मूळ वेतन अठरा हजार रुपये आहे. याशिवाय प्रवास भत्ता देखील त्यात जोडला जातो. त्यानंतर आर्थिक थकबाकी निश्चित केली जाते. तर पुढील प्रमाणे तक्त्यानुसार समजून घेऊया. लेवल एक मधील किमान पगाराची गणना अठरा हजार रुपये. लेवल एक ग्रेड पे अठराशे रुपये मधील केंद्रीय कर्मचारी किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये आहे. या कर्मचारी महागाई भत्त्यात वाढ झाल्यामुळे एकूण भत्त्यात सातशे चौऱ्याहत्तर रुपयाची तफावत आली आहे. याप्रमाणे थकबाकी पुढील प्रमाणे आहेत. लेवल एक मधील कमाल मूळ पगाराची गणना छप्पन हजार नऊशे रुपये. लेवल एक मध्ये ग्रेड पे अठराशे मध्ये केंद्रीय कर्मचारी किमान मूळ वेतन छप्पन हजार नऊशे रुपये आहे. या कर्मचारी महागाई भत्ता वाढ झाल्यामुळे एकूण महागाई भत्त्यात दोन हजार सातशे शहात्तर रुपयाची तफावत आली आहे. याप्रमाणे थकबाकीचा हिशोब पुढील प्रमाणे आहेत. लेवल दहा मध्ये किमान पगार छप्पन हजार शंभर रुपये मोजला जातो. लेवल दहा मध्ये केंद्रीय कर्मचारी ग्रेड पे पाच हजार चारशे रुपये आहे. या केंद्रीय कर्मचारी किमान मूळ वेतन छप्पन हजार शंभर रुपये आहे. त्या कर्मचारी महागाई भत्ता वाढ झाल्यामुळे एकूण महागाई भत्त्यात दोन हजार दोनशे चौवेचाळीस रुपयाची तफावत आली आहे. याप्रमाणे थकबाकीचा हिशोब पुढील प्रमाणे आहेत. पे बँडने ठरविला जातो पगार. सातवा वेतन आयोगांतर्गत केंद्रीय कर्मचारी वेतन स्तर एक ते अठरा पर्यंत वेगवेगळ्या ग्रेड पे मध्ये विभागले गेले आहे. यामध्ये ग्रेड पे आणि प्रवास भत्ता आधारे महागाई भत्ता मोजला जातो. लेवल एक मध्ये किमान पगार अठरा हजार रुपयापासून सुरू होतो आणि कमाल पगार छप्पन हजार नऊशे रुपये आहे. त्याप्रमाणे स्तर दोन ते चौदा पर्यंत ग्रेड पे नुसार पगार बदलतो, परंतु स्तर पंधरा, सतरा, अठरा मध्ये ग्रेड पे नाही, ते पगार ठरलेला असतो. लेवल पंधरा मध्ये किमान मूळ वेतन एक लाख ब्याऐंशी हजार रुपये आहे, तर कमाल वेतन दोन लाख चोवीस हजार शंभर रुपये आहे. लेवल सतरा मध्ये किमान मूळ वेतन दोन लाख पंचवीस हजार रुपये निश्चित केले आहे. त्याचवेळी लेवल अठरा मध्ये देखील मूळ वेतन दोन लाख पन्नास हजार रुपये निश्चित केले आहे. कॅबिनेट सचिवाचा पगार अठराव्या स्तरावर येतो. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.